आता सुरू झालेलं आहे. इथे सगळे वऱ्हाडी तुम्ही बघू शकता, हे सगळे आलेले आहेत. आणि ह्या सगळ्या सेवाभावी संस्था आहेत ज्यांच्यामुळं हे सगळं शक्य झालं. Lions club of Nashik star आहे, लायन्स क्लब आहे, नंतर मुद्रा महिला संघटना आहे आणि अर्थातच आपले सर जे आहे त्यांच्यामुळे हे सगळं झालं. सर सतत त्यांच्या व्यस्त. आपण बघू शकतो.
गणपती
आणि आपली जी सगळी लोक बघा, अशी मजा मजा येत असते. ही जी ताई आहे हिने खूप मेहनत घेतलेली आहे या लग्नामध्ये. आणि ही जे सगळी आहे हे सगळे भांडेकोंडे किंवा जे संसार उपयोगी वस्तू असतात त्या सगळ्या यांना ज्या देण्यात आलेल्या आहेत. बाळू आणि दुसऱ्याचं नाव विसरलं नाही तर मॅडम थोडस तिकडे. तर हे दोन नवरदेव आहे ज्यांचं आज लग्न होणार आहे. आणि मागे तुम्ही बघू शकता वऱ्हाडी मंडळी. या मुद्रा मराठा महिला संघाचे हे सगळे पदाधिकारी ज्यांच्यामुळे तिथं जे भांडेकोंडे देण्यात आलेले ते त्यांच्यामध्ये. आणि हे लग्न जे आहे हे the blind welfare organisation of India जे आहे त्यांच्यामार्फत हे झालं. त्यांचे सर्व सर्व आहेत ते.
हे जोडपं अनाथ आहे बरं का, अनाथ आहे, अनाथ मुलं, अनाथ मुलं आहे.
हा, हो हो हो.
एक
Arun Bharaskar sir, Arun Bharaskar sir सरांचं.
क्षिप्रावेत्र महाशूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिता.
लाईव्ह.
होया सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सगळे मीडियाचे पण इथं सगळे मित्र आपले आलेले आहेत, फोटोग्राफर आलेले आहे, सगळे नातेवाईक आलेले आहेत. लायन्स क्लबचे पदाधिकारी आणि लायन्स क्लब ऑफ नाशिक स्टार पण या कार्यक्रमामध्ये भरपूर सहकार्य आहे.
आले लग्नघटी समीप नवरा घेऊनी यावा घरा गृह्योते मधुपर्क पूजन करा अंत तेरा वधूवरा करिता दोघे गळा विरुई वादंत्री बहुगल बलान करे गोव्या सदा मंगलम वरवरे शुभं भवतु शुभं. अंगपाठ काढून घ्यायचा आहे. हे मुलीच्या गळ्यातून काढायचं, मुलाच्या गळ्यात टाकायचं. मुलीच्या गळ्यातून
तर आता मित्रांनो, मुख्य सोहळ्याकडे आपण आता वळतोय मित्रांनो. दोघांचा विवाह आता होतोय.
हे घ्या काढून त्याला म्हणे. हे काढून घ्या.
हो, तर काढतो.
थांब थांब थांब, हे काढताय. थांब थांब, हे काढताय.
घ्या तुमच्या अंगावर घ्या.
सर, एक मिनिट, हे काढताय.
इष्टदेवता चिंतन, गुरुदेवता चिंतन, स्थानदेवता चिंतन, देवता चिंतन.
भाऊ, हे काय पडलं बघा.
वधूवरांच्या हातात पुष्प द्यायचे दोघांच्या पण. दादा पाठीमागे पुष्प आहे, त्यांच्या हातात द्यायचे. वधूवरांच्या हातात द्यायचे दोघांच्या. नारळ काढून घ्यायचे. हे घ्या, नारळ काढून. वरानी सावचित्त सावधान, वासंत्री सावचित्त सावधान.
येता, येता. मी तुमच्या 2 इंचाने मोठे आहे, उंच आहे, तर मागे थांब.
दोघं समोर समोर घ्या ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे विवाह संपन्न झालेले आहे. ही आहे आपली पहिली जोडी.
काय शू होतं काय दिसतं?
ही आहे आपली पहिली जोडी आणि त्याच्या पलीकडे तुम्ही दुसरी जोडी बघू शकत असाल.
आपण घेऊ.
हा नाही, आपण करूया ना. नाही नाही, थांब ना. आपण समोर करूया ना.
थांबा, त्याला खाली तशी हाईट आहे ना, त्याची केली ना, तो चौरंगावर उभा आहे.
थोडं मागं पुढं करा ना. एक आणि दोन दिसतो बघा. झाला 2 मिनिटं.
विठ्ठला. मित्रांनो, ही आहे पहिली जोडी आणि तिचं नाव नाही मला माहिती, पण हा आहे बाळू आणि ही आहे सोनी. तर अशा ह्या दोन अंध दाम्पत्य आज हे विवाह सोहळा होता आणि अचानकपणे माझी इथं एंट्री झालेली आज. खरं तर सकाळी मी माझ्या ऑफिसला चाललो होतो आणि एक अंधबंधू जे होते ते त्यांची काठी घेऊन चिखलात चालले होते. त्यांना पुढे माहीत नव्हतं की पुढे मोठा चिखल आहे. तर मग त्यांना मी त्यांचं झेरॉक्स काढायला त्यांना जायचं होतं, तर मग त्यांना घेऊन मी झेरॉक्स काढून आलो आणि त्यांना सोडायला इथे आलो. आणि इथं आल्यानंतर येस सर, वंदे मातरम. तर इथं आल्यानंतर हे सगळा कार्यक्रम नेमका काय आहे तो कळाला आणि मग मी इथलाच झालो. सर,
सैनिकांसाठी काम करतो आम्ही.
सर मला तुमचा नंबर द्या ना, मला मोबाईल. ए छकुली इकडे. हो हो छकुली, सरांचा नंबर घे. 93. सर मी तुम्हाला उद्या वगैरे कॉल करेन.
हो, 93.
सर तुम्ही पण माझी सैनिक आहे का?
हो, प्लस आम्ही एक अवयवदानावर काम करतो.
अरे वा,
मानवता हेल्थ फाउंडेशन म्हणून, म्हणजे आम्ही कोणी माणूस गेला तर तिथे डोळे मागायला तरी जातो, कमीत कमी 2 डोळे द्यायचे. आम्ही 16 डोळे घेतले.
16 डोळे लोकांचे काढून घेतले.
कोणी गेल्यावर
हो हो, पण 16 लोकांचे काढून घेऊन 32 लोकांना तुम्ही जीवनदान दिलं.
आपण बोलूया.
नक्की सर, नक्की सर.
440 पारनेर
Soma Kurhade, number द्या, नंबर द्या सर.
नमस्कार, मी अरुण बारेसकर, अध्यक्ष ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन. मला सांगायला आनंद वाटतो की संस्थेच्या वतीने जे आम्ही शैक्षणिक स्वयंरोजगार किंवा स्पर्धा घेतो, त्या व्यतिरिक्त आज आम्ही एक सामुदायिक विवाहाचा देखील इथे आयोजन केलं होतं. खरं म्हणजे विवाह म्हटलं की सर्वांच्या जीवनात ती अटळ असते, परंतु अनेकदा अंध व्यक्ती म्हटलं की पालकांकडनं दुर्लक्ष केलं जातं पाल्याकडे आणि त्याची तर मात्र इच्छा असते, पण त्याची इच्छा पूर्ण व्हावी या उद्देशाने आम्ही आज इथे दोन अंध दाम्पत्याचा विवाह आयोजित केला आहे. त्याकरिता लायन्स क्लब कॉर्पोरेट आणि मराठा मुद्रा मंडळाच्या वतीने आम्हाला विशेष सहकार्य मिळालं आहे. हे लग्न लावायचं म्हणून लावलं नाही, तर याच्यातल्या सर्व ज्या औपचारिकता आहे किंवा सोपस्कार असतात तेही आम्ही या निमित्ताने पूर्ण करून अंध बांधवांना आनंद देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
नाव नाव नाव.
बरोबर ना सर?
नाव सांगा, नाव.
सांगितलं ना मी, अरुण भारसकर अध्यक्ष बोललो ना, अरुण भारसकर अध्यक्ष ब्लाइंड.
मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा सोहळा संपन्न नाही म्हणता येणार, पण मुख्य सोहळा पूर्ण झालेला आहे. आणि काय सांगशील, what was your experience आणि तू काय सहभाग घेतला याच्यामध्ये?
सो बेसिकली मी आतमध्ये जस्ट फोटोज काढायला गेलेली त्या दोघांचे, आपल्या थंबनेलला पाहिजे होते. पण तिथे ती दीदी बोलली की यार मला तू हेल्प कर मेकअपमध्ये. सो मग त्या दोन्ही ब्राईड्सचा मी मेकअप आज केला आहे. पण यार सिरियसली म्हणजे इतकं क्यूट हे सगळं एन्व्हायरमेंट आहे बेसिकली, म्हणजे एकदम सिम्प्लिसिटी विदाऊट एनी एक्सपेक्टेशन्स हे सगळं झालेलं आहे.
Without any expectation.
या, आणि that is so pretty to be honest.
ठीक आहे मित्रांनो, याच्यामधून संदेश देण्याचा हाच प्रयत्न आहे की आजूबाजूला बघत राहा, आजूबाजूला खूप अशा घटना घडत असतात तुमच्याकडे. हे जे समोर दिसत आहे सर, यांचं स्वतःचं म्युझिक अकॅडमी आहे, नेहरू गार्डन इथं म्युझिक अकॅडमी यांचं. हे स्वतः अंध आहेत पण त्यांचं स्वतःचं म्युझिक अकॅडमी आहे आणि फार जबरदस्त काम करतात ते. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या आजूबाजूला बघत राहा, खूप गरजवंत आहेत आणि एक छोटासा हात देऊन समाजाला अपलिफ्टमेंट करायचा प्रयत्न करत राहा. आज एका ऍक्सिडेंटने मी इथं आलो आणि या कार्यक्रमाचा घेऊन गेलो. वंदे मातरम.
वंदे मातरम.
काय चाललंय?
काय नाही सर, एका का लग्नाचा.
हा, मजा आली का?
हो, एकदम मस्त लग्नाला मजा आली.
तर हे आमचे निफाडचे मित्र आहे, भावे सरांबरोबर आमची एकदा यांच्याशी भेट झाली होती.
हो, कंटिन्यू काम करतो.
भावे सरांनी यांचं कोणतं तरी तहसील कार्यालयामध्ये काम केलं होतं, बीडीओ कडे काम केलं होतं.
हा, बीडीओ साहेबांकडे काम केलेले.
काय काम केलं होतं?
ITI टाकेला होता तो, ते ITI टाकल्या समोर ते काम करत होते. बीडीओ साहेबांक स्वतः भावे सर आले माझ्यासाठी आणि ते काम केलं होतं.
भावे सर आल्यानंतर किती वेळात काम झालं?
15 मिनिटात काम झालं माझं.
आणि त्याच्या आधी किती दिवस तुम्ही फिरत होते?
ते 2 महिने चक्कर मारत होतो रोज भावे सरांना फोन, भावे सर म्हणून मीच येतो म्हणून, ते आले म्हणून माझं काम झालं.
15 मिनिटात?
हो, 15 मिनिटात काम झालं. भावे सरांना माझं कंटिन्यू.
हे असे एक्सपिरियन्सेस येत राहतात मित्रांनो. तर तुम्ही समाजामध्ये या, चौकशी करा, विचारपूस करा आणि सहकार्य करा, एकमेकांना जगवा. वंदे मातरम.